नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासेट या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तेवीस August दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी द दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज फक्त दोन शेड पॅक आणि ग्राउंडवरती जवळपास तीन ते चार लाईनीची आवक ट्रॅक्टरची. जवळपास जर आवकेचा विचार करा केला मित्रांनो, सहाशे ते सातशे नागांमध्ये आवक असेल. आज आवक मापात आहे मित्रांनो. गेल्या तीन चार दिवसांच्या तुलनेत, म्हणजे ज्या आठवडा गेला याच्यामध्ये भरपूर प्रमाणात आवक वाढली होती, त्या आवकाच्या तुलनेत आज आवक कमी. बाजारभावाची काय परिस्थिती ती येत्या दोन आपले पाच ते दहा मिनिटांमध्ये बघायला मिळणार मित्रांनो. पिकअपमधील हा व्हिडिओ आहे, क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, स्किप न करता बघा, कारण आपण मीडियम क्वालिटीपासून चालू करणार आहे आणि शेवट हायेस्ट क्वालिटीचे तुम्हाला बाजारभाव बघायला मिळणार आहे पिकअपमधील. आणि नंतर साडेदहा वाजता आपला ट्रॅक्टरचा व्हिडिओ येणार आहे मित्रांनो, तो पण बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला सरासरी हायेस्ट लोएस्ट ट्रॅक्टरमधील जे पूर्ण बाजारभाव आहे पहिल्या नागापासून तर शेवटच्या नागापर्यंत ते पण बघायला मिळतील. त्यामुळे आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा फार्मासेटला दररोजच्या कांदा आणि टोमॅटोच्या बाजारभावासाठी. मित्रांनो, आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद. मित्रांनो, पिकअपमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ पहिल्या नागापासून आजचे बाजारभाव. मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेले दादा? बाराशे एक्कावन्न रुपये. कुठले कांदे? सोगरजचे कांदे आहे, साडे बाराशे रुपये. मीडियम साईज गोल्टा. माऊली किती गेले होय? तेराशे एक्कावन्न रुपये. कलर क्वालिटी चांगली आहे कांद्याची, साईज मध्ये थोडा अपडाऊन अपडाऊन कांदा आहे. साडे तेराशे रुपये. कुठले दादा? नांदूरचे. ठीक. किती गेले माऊली? चौदाशे ऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? बायाळे. बियाणं कोणतं आहे दादा हे?
बेनगर गुती.
ठीक आहे, चौदाशे ऐंशी रुपये. सुपर क्वालिटीमध्ये मीडियम साईज कांदा आहे, कोणता कलर क्वालिटी चांगली आहे. ठीक. काय भाव गेली दादा गोल्टी? नाही आहे का माऊली? काय भाव गेले? चौदाशे नव्वद रुपये. एक हजार चारशे नव्वद. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार चारशे नव्वद रुपये, चौदा नव्वद. कुठले दादा? बर, चौदा नव्वद. हा किती गेला? आहे की नाही कोणी? काय भाव गेले दादा रिजेक्शन?
अकराशे अकरा.
कोणतं आहे का? साडे अकराशे रुपये. अकराशे एक्कावन्न रुपये गेलं रिजेक्शन मध्ये मित्रांनो. चोपडा आहे एक हजार एकशे पन्नास. कुठले दादा? बर,
पहिल्यांदा लाल कांदा आलेला आहे वर्ष.
कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. काय फसवणूक झाली होती कांदा बियाणे मध्ये?
हा, कांदा बियाणे.
बरं, कुठले?
मातेरेवाडी.
काय भाव गेला आज?
काय भाव गेले? अकराशे रुपये गेले. अकराशे रुपये.
बरं, अकराशे एक रुपये गेला. उन्हाळ्याचं म्हणून लालचा चालू आहे. ठीक आहे. कांदा बघू शकता मित्रांनो, डार्क कलर मध्ये लाल कांद्याचंच आहे, उन्हाळ्याचं म्हणून लालचं टाकलं गेलं, त्याचा फटका.
किती गेले माऊली?
चौदा एक्क्याण्णव.
चौदाशे एक्क्याण्णव रुपये, एक हजार चारशे एक्क्याण्णव. कांदा क्वालिटी कलर बघू शकता, एक हजार चारशे एक्क्याण्णव रुपये. कुठले कांदे? वावी. किती गेला माऊली? काय भाव गेले? चौदाशे पंचावन्न रुपये. कुठले कांदे? हा, खेडगाव. ठीक आहे, साडे चौदाशे जवळपास, चौदा पंचावन्न. किती गेले दादा? चौदाशे चाळीस रुपये, एक हजार चारशे चाळीस रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये चाळीस पंचेचाळीस प्लस साईज. कुठले दादा कांदे? तांबसवाडी. माऊली किती गेले हो? साडे चौदाशे रुपये. आपण मीडियम साईज मध्ये गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये, मीडियम मिक्स कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले कांदे? पिंपळस. बियाणं कोणते दादा? येलो रस काय. ठीक. हो, काय भाव गेली गोल्टी? काय किती गेली?
काय भाव गेले हो?
गोल्टी किती गेली? एक हजार. ठीक आहे, गावठी गोल्टी वन थाउजंड रुपीज, चौदाशे पंचावन्न रुपये. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा क्वालिटी बघू शकता. कलर थोडा हलका मिक्स कलर आहे. कुठले? रानवड.
हजार.
एक हजार रुपये गोल्टी मित्रांनो, एक हजार रुपये. कुठली दादा गोल्टी?
गोबापूर.
तालुका कळवण. किती गेले हो माऊली? तेराशे ऐंशी रुपये. कुठला कांदा आहे? वडाळी भुईचा कांदा आहे, तेराशे ऐंशी रुपये. चौदाशेला वीस रुपये कमी. वडाळी भुई. रिजेक्शन चारशे पंचवीस रुपये. खाद आहे मित्रांनो, चारशे पंचवीस.
नऊशे रुपये जाईल.
नऊशे रुपये चोपडा.
ये ना चौदाशे तीस रुपये गेले.
चौदाशे तीस रुपये, एक हजार चारशे तीस. मीडियम क्वालिटी कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटी. क्वालिटी बघू शकता, एक हजार चारशे तीस. कुठले दादा?
नारायण टेंबी.
नारायण टेंबी. बर, किती गेले हो माऊली? चौदाशे छत्तीस, एक हजार चारशे छत्तीस रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी चौदाशे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज कांदा आहे, मीडियम साईज मध्ये थोडा मिक्स आहे. कुठले दादा कांदे?
नाशिक.
नाशिक. ठीक आहे, चौदाशे पूर्ण का?
चौदाशे.
बर, किती गेले दादा? काय भाव गेले? ॲव्हरेज कलर मध्ये ॲव्हरेज माल आहे, पंधराशे पासष्ट रुपये. कुठला कांदा आहे?
नाळेगाव.
तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
ठीक आहे, पंधराशे पासष्ट रुपये, एक हजार पाचशे पासष्ट. हा किती गेला हो भाऊ? तेरा सत्तर. कुठला आहे कांदा? पालखे. भाऊ काय गेले? काय गेली गोल्टी? गोल्टी मित्रांनो बारीक मध्ये क्वालिटी बघू शकता गोल्टीची. आठशे का गोल्टी? कुठली गोल्टी? बर, खिरा आठशे का? बर, हा किती काय भाव गेली?
नऊशे.
नऊशे एक्कावन्न, साडे नऊशे रुपये गोल्टी. किती गेला माऊली? चौदाशे रुपये. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठले दादा कांदे? सावरगावचे. ठीक आहे, तुमचे का बाबा? बियाणं कोणतं आहे आपलं वापरेल?
गाव घरचं.
घरगुती बियाणे. कसं काय कांदा परिस्थिती अजून चाळीमध्ये?
बरं आहे, चांगलं.
अजून बरे. ठीक आहे, चालेल चला. भावाची काय परिस्थिती वाटते आजची?
बावला
कमी आहे.
परवडते काय बाजारात?
पण मग आता त्याला नाव गेला.
विकावं तर लागणारच.
मग विकावाच लागणार आहे.
खराब होऊन जाण्यापेक्षा, बरोबर आहे की नाही? ठीक आहे, चालतं.
आता घरी देऊन तरी काय करायचं?
बरोबर. हा.
चौदाशे सत्तर.
चौदा सत्तर. कुठला आहे दादा कांदा?
दात्याने.
दात्याने.
जिवाळे.
ठीक आहे, चौदाशे सत्तर रुपये, एक हजार चारशे सत्तर. क्वालिटी बघू शकता कांद्याची. फार्मासेट किती गेले? अकराशे. ठीक आहे. गुलटी मित्रांनो एक हजार शंभर रुपये, अकराशे, one thousand one hundred. Quality बघू शकता गुलटीची, मीडियम साईज मध्ये अकराशे. कुठले भाऊ?
पिंपळणे.
बर, पिंपळणे. हा पण मित्रांनो ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज क्वालिटी आहे. कांदा क्वालिटी बघू शकता. किती गेला हो दादा? माऊली, किती गेला? चौदाशे. चौदाशे. कुठला आहे कांदा? बर, किती गेला काका? बाराशे. बारा बारा ऐंशी. ठीक आहे, बाराशे ऐंशी रुपये, एक हजार दोनशे ऐंशी. कुठले दादा कांदे? बर, हॅलो. तेरा पंचवीस. कुठला आहे कांदा? दोडांब्याचा आहे, एक हजार तीनशे पंचवीस रुपये, सव्वा तेरा रुपये गेला. किती गेले हो माऊली? चौदाशे चाळीस रुपये. कुठला कांदा आहे?
पिंपळनेर.
पिंपळनेरचा कांदा आहे, एक हजार चारशे चाळीस रुपये. कलर क्वालिटी चांगली आहे, मीडियम साईज मध्ये. बियाणं कोणतं आहे आपलं?
मुलकान.
मुलकन. ठीक आहे. हा किती गेला दादा? तेराशे. कुठला कांदा आहे? हा, बर. भाऊ किती गेला?
चौदाशे
चौदाशे एक्कावन्न रुपये, साडे चौदाशे रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कांदा क्वालिटी, कलर चांगले. कुठले दादा कांदे? बियाणं कोणतं आहे? प्रसाद. ठीक. काय भाव गेला दादा गोल्टा? अकराशे एक्कावन्न. कुठले?
आहे म्हणतो.
आयवंतवाडी, अकरा एक्कावन्न. हा सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे. कांदा क्वालिटी, कलर चांगले, साईज बघू शकता कांद्याची. किती गेला भाऊ?
पंधराशे रुपये.
पंधराशे. कुठले कांदे?
रुई.
रुई धारणगाव.
दारा.
याच्या आधी आणले होते का?
हो, आणले होते परवा दिवशी.
काय भाव गेले होते?
ते सोळाशे रुपये गेले.
बरं, आज कमी गेले का?
कमी गेले.
ठीक आहे. बियाणं कोणतं आहे आपले?
येलो.
बर, ठीक. माऊली किती गेलो दादा? काय भाव गेला? किती? चौदाशे पन्नास रुपये, साडे चौदाशे रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. किती गेला माऊल्या? चौदाशे बावन्न रुपये. कुठले कांदे?
मखमलाबाद.
मखमालाबाद. काका किती गेलो? चौदाशे. मीडियम साईज मध्येच कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. कुठले कांदे? मखमालाबाद. बाबा काय भाव गेला वा? पंधरा ऐंशी. मित्रांनो पंधराशे ऐंशी रुपये कांदा आहे. क्वालिटी चांगली आहे कांद्याची, साईज चांगली कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंधराशे ऐंशी रुपये, सोळाशेला वीस रुपये कमी. कुठले आहे काका कांदे? मखमालाबाद. हा किती गेला भाऊ?
हा सोळाशे.
सोळाशे. बर, पंधराशे नव्वद रुपये, सोळाशेला दहा रुपये कमी. कुठले दादा कांदे?
शिरवाडी वणी.
बर, बियाणं कोणते आहेत?
घरगुती.
घरगुती.
किती गेले बालाशे? चौदाशे चाळीस रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, चौदाशे चाळीस रुपये. कांदा क्वालिटी बघू शकतो. काय परिस्थिती काका कांद्याची?
कांद्याची परिस्थिती काय आता, त्याला भाव एवढा खास नाही वाटत, पहिल्यासारखं नाही ना.
पहिल्यासारखा नाही. बरं, परवडतंय का भाव?
काढण्याच्या टायमाला पंधराशे सोळाशे होते, आता एवढे दिवस ठेवून ते काय कांदे झाले आणि ते सडगाणे लय होती ना,
बरोबर आहे. वीस तीस टक्के खराब झाले असेल आतापर्यंत.
हा मग जास्त पण कमी नाही.
काय वाटतं इथून पुढं मार्केटचे?
काय आता ते आता सरकारवर अवलंबून आहे आपण ते काय
बरोबर आहे. आता काय विकायला पाहिजे कांदे का ठेवायला पाहिजे, काय तुमच्या हिशोबाने?
आता ते पाहू आता ठेवू अजून महिना दोन महिने ठेवू.
टिकतील का पण कांदे?
हा ते आता पलटी मारून ठेवू मग आता त्याला काय.
बरं, पलटी मारून परत पाहिजे.
आशा आशा महत्वाची, आशा महत्वाची.
बरोबर आहे, आशा महत्वाची. वाढले तर चांगलेच आहे.
वाढलं तर चांगलं ते, नाही तर आहे.
बरं बरं ठीक आहे, चालेल चालेल. पिंपरीचे आहे मित्रांनो. बरं, ओके, धन्यवाद. किती गेले माऊली? चौदा तीस. ठीक आहे, एक हजार चारशे तीस रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. कुठले दादा कांदे कुठले? बरं, किती गेला माऊल्या?
बारा छप्पन.
बारा छप्पन. गुलटी मित्रांनो, गोल्टा गोल्टी बाराशे छप्पन. कुठले?
दुसरा
मुंगसरा. बर, सुपर क्वालिटी गोल्टा आहे. काय भाव गेला दादा?
अकरा बावन्न.
अकराशे बावन्न रुपये. कुठले दादा? चितेगाव. ठीक आहे, सुपर क्वालिटी मध्ये कलर चांगला आहे. अकराशे बावन्न रुपये.
चौदाशे पंच्याहत्तर.
चौदा पंच्याहत्तर, पावणे पंधरा रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा क्वालिटी बघू शकता. चौदाशे पंच्याहत्तर रुपये, पावणे पंधरा. कुठले भाऊ?
सरळ रुपये.
बर, किती गेले? काय भाव गेले?
चौदा अडतीस.
चौदाशे अडतीस रुपये, एक हजार चारशे अडतीस. कांदा क्वालिटी ॲव्हरेज क्वालिटी मध्ये एक हजार चारशे अडतीस. दादा किती गेलो भाव? चौदा. ठीक आहे, साडे चौदा रुपये मीडियम साईज मध्ये. काय बघायला काका?
चौदाशे सव्वीस.
चौदा सव्वीस, सव्वा चौदा रुपये. कुठले कांदे? नांदुर्डी. बियाणं कोणतं आहे आपलं? बरं, पुन्हा फुरसुंगीचं बियाणं आहे. सव्वा चौदा रुपये. गोल्टी माऊली, गोल्टी काय गेली?
एक हजार चाळीस.
एक हजार चाळीस रुपये गोल्टी. हा किती गेला दादा?
चौदाशे चाळीस.
चौदाशे चाळीस रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, एक हजार चारशे चाळीस रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे?
घोडा नाशिक.
तालुका नाशिक. भाऊ किती गेले हो हे? हो दादा किती गेले? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा क्वालिटी.
चौदाशे पंचावन्न रुपये.
चौदाशे पंचावन्न. ठीक, साडे तेराशे रुपये.
साडे तेराशे रुपये.
मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. भाव चौदा पासष्ट रुपये.
चौदाशे पासष्ट.
कुठला आहे कांदा? नांदुर्डी. ठीक आहे, चौदाशे पासष्ट रुपये. हा किती गेला?
चौदाशे पंच्याऐंशी.
चौदा पंच्याऐंशी रुपये, पंधराला पंधरा रुपये कमी. कुठले दादा?
खेड्याचे गाणे.
बर, उगाखेड. ठीक. माऊली किती गेला हा?
चौदाशे पस्तीस रुपये, एक हजार चारशे पस्तीस. कुठले दादा कांदे? कोण्याचे कांदे. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आपल्याला सरासरी कांदा बाजार बघायला मिळाले पिकअपमधील. पिकअपमधील मित्रांनो कांदा चालू आहे चौदा, साडे चौदा, पंधरा रुपयेपर्यंत सरासरी अशी परिस्थिती आहे. गोल्टाला मित्रांनो हजार अकराशे रुपयेपर्यंत बाजार गोल्टीला चालू आहे. त्याच्या पुढं गोल्टा सुपर क्वालिटी चालू आहे बाराशे साडे बाराशे रुपयेपर्यंत. तुमच्याकडे कांदा बाजार हो काय निघाला आणि आपला साडे दहा वाजता ट्रॅक्टरमधली कांदा व्हिडिओ येणार आहे, तर तो पण व्हिडिओ बघा. तुम्हाला त्याच्यामध्ये हायेस्ट लोएस्ट सगळे गावठी मालाचे सगळे बाजार बघायला मिळणार आहे. कारण त्या ट्रॅक्टरमध्ये आपल्या इकडचे निफाड तालुका आणि कळवण तालुका, चांदवड तालुक्यातले भरपूर माल राहतात, सगळे बाजार तुम्हाला बघायला मिळणार.